श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
तर मंडळी पुन्हा एकदा आपल्या नवीन vlog आपलं स्वागत असा. तर मंडळी आज मी इलय कळसुली गावात. कळसुली गावात इथं एक स्वामी समर्थांचं मठ हा आणि सुंदर मठ हा. तर तुम्ही बघू केलंय, बऱ्याच वेळा ऐकलंय मी, तर म्हटलं आज आपण बघूया आणि तुमच्यापर्यंत आपण पोचवूया की कसं मठ वगैरे, तिथली माहिती वगैरे, कोणते कार्यक्रम होतात ते. तर आता मी तिथे येऊन पोचलो आहे. कळसुली गाव ह्यो कणकवलीत येता. कण कणकवलीतून जवळजवळ वीस एक किलोमीटरवर तुमका हे स्वामी समर्थांचं मठ भेटतलो. तर चला तर मी तुमका दाखवतोय मठ वगैरे तुमका. तर मंडळी मठात जायचो ह्यो मुख्य दरवाजा. तर आता मी चाललोय मठात आणि आज गुरुवार असा, तर आज तिथं महाप्रसाद असतात तिथं आणि बरीच मंडळी वगैरे येतात. तर चला आता आपण जाऊया. हे बघा रस्त्यापासून दोन मिनिटावर स्वामींचं मठ असा. तर आता आपण जातो. हे बघा आता आपण पोचलो मठाच्या तिथं. सुंदरशी संगीत चालू आहे. हे बघा सुंदर अशा वातावरणात मंदिराचं बांधकाम केलेला. ते झाडा वगैरे सुंदर सावली पण आहे, शांतता मस्तपैकी इथं. हे बघा किती सुंदर असा ठिकाण बघा, निसर्गरम्य अगदी वातावरण आहे इथला. तर हे बघू शकता, हे बघा समोरील भाग असा किती सुंदर वाटता बघा. उत्कृष्टरित्या असं बांधकाम इथलं केलेला स्वामी समर्थ मठाचा. आणि हे बघा इथं हातपाय धुण्यासाठी वगैरे सोय केलेली आहे. इथं आपण हातपाय धुवून मंदिरात जाऊ शकतो, प्रवेश करू शकतो इथून. चला सगळ्यात पहिल्यांदा आपण स्वामींचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर मी तुमका इथं कोणते कार्यक्रम होतात, कशा प्रकारे इथली पूजा वगैरे केली जातात त्याबद्दल तुमका मी माहिती सांगताय. बघा आज गुरुवार असल्यामुळे सगळेजण बरेच जण जमले इथं भक्तगण. बघ स्वामींच्या भक्तीत सगळेजण विलीन झालेले असतात. हे बघा खूप सुंदरशी मूर्ती स्थापना केलेली आहे स्वामींची. हे बघा आज गुरुवार असल्यामुळे पूजा वगैरे स्वामींची झालेली आहे. हे बघा बरेच जण जमले आज गुरुवार असल्यामुळे.
तर आता आपण पुजारी काकांकडून माहिती घेऊया. तर मंडळी आता आपण पुजारी काकांशी बोलून घेऊया. हे इथं असतात सेवेत स्वामींच्या, तर त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. पूजा वगैरे केली जातात, कोणकोणते कार्यक्रम केले जातात, हे माका इतर लोकांपर्यंत पण पोहोचवचा की आपल्या इथं कळसुलीत मठ झालेलो हा, तर ह्याची माका माहिती कळा दे, लोकांका पण कळा.
या ठिकाणी मी, माझं नाव सदानंद शंकर तेजम, मी वारकरी आहे. गेली तीस पंचवीस वर्ष सव्वीस वर्ष मी पायवारी करत पंढरीची. आणि या ठिकाणी ज्यावेळेला या मंदिराचं उद्घाटन झालं, मला वाटते पंधरा सोळा सतरा गाड्या मे दोन हजार तेवीसमध्ये हे कार्यक्रम झाले. आणि मला या ठिकाणी या मालकाने बोलवणं केलं पूजेसाठी. मग मी अठरा मे एकोणीसशे तेवीसपासून या ठिकाणी मी स्वामींची सेवा करतो आहे. आता स्वामींची सेवा म्हणजे मला त्याची काय पूर्ण कल्पना नाही, पण मी एक वारकरी असल्यामुळे मी माझ्या बुद्धीप्रमाणे स्वामींची सेवा मी गेली दीड वर्ष करत आलो आहे. या ठिकाणी स्वामींची नित्यपूजा सकाळी साडेसहा वाजता सुरुवात होते. साडेआठ वाजेपर्यंत या ठिकाणी स्वामींची सेवा होते. आठ वाजता स्वामींची आरती होते, नंतर प्रसाद होतो, नैवेद्य होतो आणि मग येणाऱ्या भाविक भक्तांची काय असेल ती सेवा मी या ठिकाणी करतो. दर गुरुवारी या ठिकाणी स्वामींची या ठिकाणी महाप्रसाद होतो. भाविक भक्तांकडून या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो, अन्नदान दिले जाते. सकाळी या ठिकाणी साडेसात पूजा होते. या ठिकाणी भाविक भक्तांच्या वतीने एक अभिषेक केला जातो किंवा ज्या भाविक भक्तांना या ठिकाणी अभिषेक करायचे असेल ते या ठिकाणी अभिषेक करतात. आणि मग दुपारी या ठिकाणी मध्यंतरी एक वाचन होते ग्रंथाचं. वाचन झाल्यानंतर पावणे बारा पावणे एकला या ठिकाणी नामस्मरण होते. एकशे आठ वेळा या ठिकाणी नामस्मरण केलं जातं. एक वाजता या ठिकाणी महाआरती होते. एक एक ते अडीचपर्यंत या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो दर गुरुवारी. तर त्यानंतर या ठिकाणी दत्तजयंती, प्रगट दिन, स्वामींचं या ठिकाणी एक वास्तव आपल्या काय म्हणतात ते वर्षाचं हे
वर्धापन दिन,
वर्धापन दिन, गुरुपौर्णिमा असे या ठिकाणी कार्यक्रम मोठ्या प्रमाणात के केले जातात. आता कालच या ठिकाणी दत्तजयंती झाली, फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक मोठा कार्यक्रम झाला.
दत्त
हरिपाठ झाले, कीर्तन झाले, पालखी सोहळा झाला या ठिकाणी. आणि या ठिकाणी आजूबाजूच्या लोकांना या या ठिकाणी मंदिर झाल्यामुळे खूपच या ठिकाणी त्यांची सोय झालेली आहे. आणि खूप भाविक भक्तांचं या ठिकाणी आज या ठिकाणी महापूर म्हटला तरी चालेल. भाविक भक्तांना फार मोठ्या प्रमाणात येतात आणि त्याचा आनंद लुटतात. आणि सर्वांना स्वामींची या ठिकाणी जी काय प्रचिती आहे ती सुद्धा स्वामींची या लोकांना या ठिकाणी येऊ लागलेली आहे. अशा तऱ्हेने या ठिकाणी या ठिकाणचे कार्यक्रम केले जातात.
त्या ठिकाणी मी स्वतः या ठिकाणी लोकांची किती काय असेल ती सेवा करतो. मी सुद्धा त्या सेवेमध्ये खूप आनंदी आहे, मला त्या समाधान लाभतं.
तरी किती भक्त लोक येतात, किती येतात, किती लोक येतात आपल्या
तरी नाही म्हटलं तरी त्या रोज गुरुवारी म्हटलं तरी तीन चारशे लोक असतातच.
चार चारशे साडेचारशे असतात.
आणि कार्यक्रमाला नाही म्हटलं तर हजार बाराशे लोक या
साडेचारशे एवढे लोक येतात.
हजार बाराशे लोक
ठिकाणी कार्यक्रमाला मोठ्या म्हणजे दत्त जयंती, प्रगट दिन, वर्धापन दिन या ठिकाणी कार्यक्रमाला लोक असतात.
मग महाप्रसादाचा वगैरे कसं काय असतं इथं, कोण हे करता, म्हणजे कोण उपलब्ध करून देतं एवढं,
महाप्रसाद हे समजा महाप्रसाद ज्याला ज्या भाविक देतात इथे मा मठाच्या वतीने मठाच्या वतीने एक ठराविक ठिकाणी केला जातो, पण आता या ठिकाणी प्रत्येकजण देणारे असतात वैयक्तिक, हां, आणि ठरले असतात.
म्हणजे आधीच ठरलेले असतात.
अन्नदाता
आज पुढच्या गुरुवारचं असेल तर ह्या गुरुवार तो अन्नदान देतो. आज या ठिकाणी ते आमचे एक शांताराम नाईक म्हणून त्यांचं अन्नदान आहे. असे या ठिकाणी अन्नदानाच्या बाबतीत ते काही ते कमीपणा पडत नाही.
आणि इथं जर कोणाक राहूचं असला म्हणजे कसं काय इथं राहण्याची वगैरे सोय काय असं का, कोण जर
राहण्याची वय तशी अजून नाही आपल्याकडे, अजून केलेली नाही तशी.
नाही, अजून नाही,
हां
पण होईल आज नाही उद्या चाललंय.
राहायची वगैरे तशी अजून नाही. आज ना उद्याचे प्रयत्न चालले आहेत मालकांचे.
आडवाडीतच कोणी असेल ना एक दोन माणसं
हां, एकदा अडचण असेल तर त्याची सोय आहे, नाही अशी नाही,
आहे.
हा असेल.
सोय आहे तशी.
हां
एखाद्या राहायचं असेल तर एखादी खोली आहे, नाही अशी नाही. बाकी तशी सगळी व्यवस्था आहे त्या ठिकाणी.
आता मग आता महाप्रसादासाठी लोक आरती वगैरे होईल आणि नंतर महाप्रसाद होतो.
महाप्रसाद होणार दुपारी.
चालेल, ठीक आहे काका.
हां,
काकाने आपल्याला मस्त माहिती सांगितलेली आहे. आणि हे बघा इथले वाडीतले वगैरे जवळचे आसपासचे लोक बरेच जण येत असतात स्वामींची सेवेसाठी, इथं जमलेले असतात. दर गुरुवारी ते नित्यनियमानं आपली जेवढी जमात तेवढी सेवा करतात आपल्या आहे ना. आणि जेवणाचं वगैरे तुम्हीच मग जेवण वगैरे वाढ तुम्हीच असतात का इथल्या?
हो, आम्हीच करतो, लोकच करतात सगळं.
बघा इथल्या स्वामींची सेवा म्हणून ते आपल्या याने जमात तेवढी सेवा ते करतात.
लोक करतात.
हे बघा पण हे कळसुली गावात असं इथले सगळे रहिवासी असतात जमा झालेले. चला आपण आता बाकीचे तोपर्यंत बाकीचा परिसर वगैरे बघून घेऊया. तसं
फोटो मार.
आपण पण प्रसादी घेऊयात. पाय वगैरे पडून झालेला.
हां,
थोडी द्या, थोडी थोडी
साखर घेऊ.
जराशी द्या बस. हा प्रसाद आपण घेतलेला का काकाने आपल्या प्रसाद दिले नाही. आता हे काय करतात आता, काय चालू आता म्हणजे कसलं?
वाचन, ग्रंथाचं वाचन.
आता जप चालू आहे.
हे बघा आता इथं ग्रंथाचं वाचन चालू आहे. काका आता ग्रंथ वाचतले आहेत पूर्ण. त्यांनी म्हटल्याप्रमाणे काहीतरी एकशे आठ वेळा ते बोललात तेच ना. बघू कशा प्रकारे जप वगैरे चालू असं तो.
स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. ध्यानम अजानुबाहु विशालनेत्रम अनंत ब्रह्मांडकार स्वरूपम भक्तकाम कल्पद्रुम कामधेनु स्वामी समर्थ शिरसा नमामि. श्रीपाद श्री वल्लभ नृसिंह सरस्वती अनेक पहालीला करती गाणगापुरी राहती भक्तोद्धारा कारणे अवतार कार्य पूर्ण होत. गाणगापुरावणी निगत श्रीशैल पर्वती येत महास्वामी अवधारा मल्लिकार्जुनाचे पाहुनी स्वामी जाती कर्दळीवनी होता वृक्षाची फांदी तोडत कुऱ्हाड हातातून सुटत जाऊन काही काळ राहती ते हिमालयात स्वामी जन्मात वाघ रूपे जन्म घेत तेथे पुन्हा समर्थागत येऊन गुहेत जन्मिते वाघाची पूर्वजन्म आठवत मनुष्यवाणी बोलू लागत.
हे बघा, ह्यो मंदिराच्या बाहेरचो परिसर हा, किती सुंदर वाटता बघा. दुपारची वेळ हा, पण इथं झाडं वगैरे असल्यामुळे तेवढं काय वाटत नाही. झाडं वगैरे असल्यामुळे कसं सावळी हा, बसाक पण हा, शांतता आहे इथं.
मानसी विक्रम यतिव्रत छळिले होते आम्ही हो आरण्या लागूनी नृसिंह सरस्वती समर्थ ओळखले आमुची चिरावित हो जन्मदव आमुचा संपद ब्रह्मसंबंध देवा लागून गंगेत करण्या आत्मार्पण न पाहतो झाला तवा आकाशवाणी होत दत्त म्हणे तू समीपत आहे एका गुहेत तेथे येऊनी भेटावे.
हे बघा, हे बघा, आता थोड्या वेळानं आरती वगैरे होतील या. हळूहळू सगळेजण जमाक लागले आहेत, सुरुवात झालेली आहे येऊ सगळ्यांची. इथून पण रस्तो आणि तिथून पण हा. ह्यो मुख्य दरवाजा म्हणून असं दाखवलेलो हा येऊसाठी, पण तिकडे कसा कमानी वगैरे बांधलेली आहे म्हणून मी तिथूनच प्रवेश केला आतमध्ये मठात आणि तसं मी तिकडून इलय. इकडून इला असं डायरेक्ट समोरचा भाग तुमका बघूक भेटलो मठाचो.
ऐकुनी आकाशवाणी योगी तृप्त झाला म्हणी अरण्यात जाऊनी गुहा पाहतो शोधितसे तव एक गुहेत बैसले दिसती स्वामी समर्थ योग्याची साष्टांग दंडवत.
हे बघा, मठाच्या बाहेर तुळस पण हा.
जलभारती म्हणत लोकसेवा स्वामीना हरिद्वारात एक ब्राह्मण तुझे स्वामीजी आपण कोण अति गर्वे करोन कुतो लागे स्वामीना.
हे बघा, इथं फलक लावलेलो कशा प्रकारे कार्यक्रम वगैरे काय होता तो. आणि इथं हे बघा, कोण महाप्रसाद देतलो यांचं नाव पण लिहिलेली आहेत.
स्वामी म्हणती जयासी सांगतो तुझ्या वृत्तांतासी तू व्याध होतासी मारिले अनेक जीवाना दरोडे घातले अनेक पापे केली अनेक तुझी पापवृत्ती न जात मारिले जाईशी चालतू.
आजचे अन्नदाता असत श्री शांताराम नाईक कळसुली, ते आज महाप्रसाद देणार असत, त्यांचं नाव लिहिलेलं.
ऐसे ऐकुनी वचन थरथरा का.
स्वामींका नैवेद्य दाखवचो. तर आता आपण जाऊया आधी तिथं जेवण वगैरे करतो, तिथं तुमका मी दाखवते ना महाप्रसादाची तयारी कशी चालू आहे ते. चला, हे बघा, जेवणाची तयारी चालू आहे. तर हे दोघ जण कुपोडे गावातले असतात, हे दोघं पण असतात, हे माझ्या ओळखीचेच आहेत दोघं पण. तर हे बघा, आता काय काय जेवण चालू आहे. डाळ झालेली आहे. हो, लाईट गेली आता. हे बघा, महाप्रसादाची हे बघा तयारी झालेली आहे. हे बघा, इथं भाजी बनवलेली आहे, डाळ बनवलेली आहे, भात पण बनवलेलो आहे.
हा, आता थोड्या वेळाने महाप्रसाद सगळ्यांका वाढतलेत लोक वगैरे, म्हणजे गर्दी झालेली आहे, बरेच जण जमा झालेले आहेत. तर आता सगळ्यात पहिल्यांदा आधी आरती होतली, त्याच्यानंतर जप चालू आता, जप वगैरे चालू आहे. आरती स्वामींका प्रसाद कधी हे करताना नैवेद्य कधी दाखवतात? दाखवून झालं लगेच दाखव. स्वामींसाठी म्हणजे काय असतं प्रसाद वगैरे काय असतं? फक्त खिचडी भात. हे बाकी सगळे भाविक इले त्यांच्यासाठी हे जेवण हा सर्व स्पेशल असं म्हणजे महाप्रसादात काकडीची लॅप्सी बनवलेली आहे, काकडीपासून बनवलेली आहे ती. हे बघा, काजूगर वगैरे सगळं टाकलेला. हे बघा किती उत्कृष्टरित्या जेवण बनवलं जातं इथं. तर कळसुलीतले हे बघा माताजी पण झालेला आहे जेवण आता झालेलंच आहे. आता फक्त आरती झाल्याच्या नंतर महाप्रसादाक सुरुवात होते थोड्या वेळात.
आजचे अन्नदाते आहे शांताराम नाईक यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त आजचं अन्नदान होणार आहे. गेल्या गुरुवारी आम्ही यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत. आणि या ठिकाणी रोजच्याप्रमाणे या ठिकाणी नामस्मरण होईल, नामस्मरणानंतर आरती होईल आणि त्यानंतर महाप्रसाद होईल. सर्वांनी शांततेने आरती घेताना कृपया सर्वांनी त्याला लाईन द्या. चला सर्वांनी स्वामीकडे लक्ष द्या. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. महाराजा योगीराज अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय.
<laughs>
जय जय रघुवीर समर्थ. त्या त्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो जय जय तुझे सद्गुरु पाय दोन्ही. स्वामी समर्थ महाराज की जय. सर्वांनी झाली द्या. काय चपला नाही कोणत्या?
आज आज यांच्याकडून महाप्रसाद होतो ना,
हा नाही.
नाईक कुटुंबियांकडून आज महाप्रसाद देण्यात आलेलो होतो.
समर्थ महाराज.
तर म्हणजे आजचो कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलेलो. सकाळी स्वामींचे पूजा वगैरे, नंतर मंत्र जप, आरती वगैरे आणि नंतर महाप्रसाद अशा प्रकारे आजचा कार्यक्रम होतो. तर आजचा कार्यक्रम संपलेलो. दर गुरुवारी असाच कार्यक्रम केला जाता. बरेच जण भक्त येत असतात, तीनशे साडेतीनशे लोक इथं महाप्रसाद घेऊन जातात. आणि असंच बाकी टाईमला पण येतात लोक दर्शन घेण्यास येत असतात, इथून जाणारे वगैरे, कारण रस्त्याच्या जवळच असल्यामुळे बरेच जण येऊन जातातच इथून. मग ते स्वामींचं दर्शन वगैरे घेऊन जातातच. खूप शांतता आहे इथं, खूप भारी वाटतं, प्रसन्न आहे एकदम वातावरण इथला. तर तुम्ही इलास तर नक्की यावा कळसुली गावात, स्वामींचं मठ हा, मस्त वाटतं, छान वातावरण. तर तुमका जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमका जर कसं व्हिडिओ वाटलं तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला तर आता आपण जाऊया. काका येतोय मग, चला. हो, जेवण वगैरे झालं ना? बरेच जण आता इथून गेलेले आहेत. संध्याकाळी वगैरे भजनाचा वगैरे कार्यक्रम वगैरे इथं होतो ना. चला, मी तुमका डिस्क्रिप्शनमध्ये नंबर इथलो देतोयच कॉन्टॅक्टसाठी. तर तुमका काय अजून माहिती हवी असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतास आणि तुमका काय हवी ती माहिती तुम्ही घेऊ शकता इथून. चला भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.